बाबा नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
नावरा कोकडेवाडी, घोडगंगा कारखान्याच्या समोर.
हवा कोणाची, आमदार कोण हवा?
हवा 1001% सांगतो, माऊली कटके हा आमदार झालेला दिसल. अजून काय तुमचं पुढचा प्रश्न विचारा. हा पहिला प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मी दिलं, आता दुसरा प्रश्न विचारा.
अशोक बापूंवर नाराज तुम्ही?
अशोक भाऊ मी नाही नाराज, दोन तालुके नाराज आहेत, मी एकटाच नव्हे, दोन तालुके नाराज आहेत. अजून पुढचा प्रश्न विचारा.
का बरं नाराज?
नाराज पहिली गोष्ट घोडगंगा एक नंबरला. घोडगंगा, घोडगंगेचा आज तुम्ही 30 वर्ष मालक आहात, 30 वर्ष मालक आहात, तुम्हाला कर्ज घेण्याची गरजच नाही. आणि तुम्ही आधी दादाच्या नावाखाली वराटता, काही उपयोग नाही. ही सर्वसामान्याला नाही, कुणालाच मान्य नाही.
पण ते चुकीचं काय बोलतायत?
कोणतं?
अजित पवारांनी कर्ज नाकारलं ना?
नाकारू दे ना, पण नाकारायची गरज, नाकारत असताना तुम्हाला ना त्यांना मागायचीच गरज नव्हती ना. आज तुम्ही इकडे 1500 कोटी खर्च करायला निघालाय आणि 100 कोटीसाठी कारखाना बंद, 50 कोटीसाठी कारखाना बंद. हां, आजकालच्या नावऱ्याच्या सभेत अशोक बापू म्हणले होते, रात्रीची गोष्ट सांगतो, की मी कारखाना चालू करणार आहे, चालू करणार आहे ना. अशोक बापूला मी आव्हानपूर्वक सांगतो, तुम्ही election झाल्यानंतर कारखाना चालू करा, तुम्ही अजिबात टोळ्या आणू नका. एकटा बबन कोकडे तुम्हाला 1000 टनाचा ऊस रोज देईल, रोज 1000 टन मी स्वतः एकटा देईन, गाव टोळ्या करीन, पाया पडेन लोकांच्या. आणि आमचा हार्वेस्टर आहे ते 2500 टन रोज रोज ऊस तोडतोय हार्वेस्टर गो शिरूरमधलं. बोला पुढचा प्रश्न विचारा.
बाबा तुम्ही फार तरबेज दिसताय.
तरबेज नाही, मी पाया खाल्लाय घोडगंगेचा, घोडगंगेचा पाया खाल्ल्याला मी कॉन्ट्रॅक्टर आहे.
पाया खाल्लेला म्हणजे?
पाया खाल्ल्यापासून मी घोडगंगेत तर आजपर्यंत तरुण्याचा म्हातारा झालो.
अच्छा, पाया खोदला?
खोदला घोडगंगेचा मी, मग आजपर्यंत आलो इथपर्यंत.
अशोक पवारांच्या वडिलांचं नाव काय?
हा राव सदाच्या काठी घेऊन आलेगाव फाट्यावर शाळेत शिरूरवरून ते यायचे, आलेगाव फाट्यावर उतरायचे, दादांची काठी घेऊन मी घोडगंगेत न्यायचो, सगळीकडे दादांना फिरून आणायचो आणि पुन्हा एसटीला बसून द्यायचो शिरूरला. इथपर्यंत मी दादांच्या जवळचा.
रावसाहेब पवारांचं काम चांगलं की अशोक पवारांचं चांगलं?
दादांचं चांगलं, दादांचं एक नंबरचं काम. पण दादांची माझी कधी कधी बाता व्हायच्या, गप्पा व्हायच्या, तर दादा मला म्हणायचे, बबन, माझं नाव बबन, बबन अरे बापू ऐकतच नाही माझं, मी काय करू रे, ऐकत नाही माझं, असं मला म्हणायचे. बोला पुढचा प्रश्न.
आणि ऐकत नाही म्हणजे काय ऐकत नसेल?
काहीच ऐकत नसं, कोणतीच गोष्ट ऐकत नसं. नंतर नंतर यांच्या ताब्यात थोडंसं यांना समजायला लागल्यानंतर यांनी दादाचं ऐकलं नाही.
अशोक पवारांनी त्यांच्या मुलाला चेअरमन केले आता.
हा, त्याच्याबद्दल काय सांगायचं तुमच्या मनाने का?
नाही, माझं म्हणणं असं आहे, कारखाना अडचणीमध्ये असताना मुलावर चेअरमन पदाची जबाबदारी देणं योग्य की अयोग्य?
हां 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 ही एक नंबरची अयोग्य, एक नंबरची अयोग्य. त्यांनी आहे ना त्यांच्यापैकी ते जे काय पार 20 झिरो करतात, 22 झिरो करतात ना, त्या 20 पैकी त्या कोणातरी संचालकाला जर पद दिलं असतं तर अजून बरं वाटलं असतं, लोकांना बरं वाटलं असतं. पण त्यांनी सगळंच घरात, त्याच्यामुळे लोक नाराज. आणि दुसरी गोष्ट, आता जनरल मिटिंग झाली आमची उद्या मागच्या महिन्यात, हा वार्षिक सर्वसाधारण सभा झाली.
तर दादा, हां, अच्छा, वार्षिक सभा. हां,
त्यावेळेस तुमच्या ऋषिराज पवारचं भाषण असं होतं, घोडगंगेच्या कामगारांच्यासाठी मी 10 कोटी रुपये बाजूला काढून ठेवल्यात. कुणी सांगितलं? ऋषिराज पवारांनी. मग मला हे सांगा, कामगारांना 10 कोटी बाजूला ठेवल्यात, मग यांनी कोणत्या बाजूला ठेवल्यात हे अजून सांगितलं नाही आणि कामगारापर्यंत रुपये गेलेला नाही. बोला पुढचा प्रश्न.
आता मला सांगा, माऊली कटके एक नौखा गडी आहे, अशोक पवार एक कसलेला पैलवान आहे, 10 वर्षाचा अनुभव आहे, माऊली कटकेंचा निभाव लागेल?
हा हा अहो निभाव लागेल नाही लागला, निभाव लागेल म्हणण्यापेक्षा लागला. त्यांचा 10 वर्षाचा अनुभव, त्या 10 वर्षात मी त्यांच्याबरोबर होतो. एक सर्वसामान्य कॉन्ट्रॅक्टर किंवा सर्वसामान्य कामगार, कारखान्याचा कामगार समजा मला, कॉन्ट्रॅक्टर अजिबात समजू नका, कारखान्याचा कामगारच मी, कामगारच समजा गडीभर.
मग आता मला सांगा, कारखाना बंद आहे, कोणाकोणाचं नुकसान झालं?
हा,
कामगार, सभासद, ठेकेदार, ऊसतोडणी मजूर.
नुकसान सर्वांचंच झालं, सर्वांचंच झालं. आणि विशेषतः परिसराचं जास्त, विशेषतः परिसराचं जास्त. आणि ह्या परिसरामुळेच अशोक बापू पडणार आहे आणि माऊली आबा येणार आहे.
आता अशी एक चर्चा आहे,
नुसतं परिसरामुळं, बाकीच्या पार हवेलीने बिवलीने पार बापूला मतदान द्यावं तरी परिसर बापूला पाडणार आहे.
अशोक पवारांचं गाव कुठलं माहिती आहे का?
वडगाव रासाई. अहो मी त्यांचं पार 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 सगळं फुटबॉल धुतलं, सगळं केलं, म्हशीचं गोठं मॅच बांधल्यात. बोला बोला.
वडगाव रासाईमध्ये अगोदर अशोक पवारांचे फ्लेक्स लावले होते, नंतर म्हणले ते काढले आणि शरद पवारांचे लावले.
हा सगळं. हा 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 नाही आता हे काय माहिती का साहेब, अशोक बापूचं लावू द्या, पवार साहेबाचं लावू द्या, आता अशोक बापू आहे ना फक्त साहेबाच्या नावाखाली दडण्याचं काम करतात. बापू फक्त साहेबांच्या नावाखाली दडतात, पण आम्ही सर्वसामान्य सुद्ध नाही ना, आम्ही कुठं साहेबांना नावं ठेवतोय तेव्हा? आम्ही अजिबात साहेबांना नावं ठेवत नाही.
अशोक पवारांनी पवार साहेबांच्या गाडीला काही लाथाबुक्का मारले अशी चर्चा, खरं आहे का हे?
मारले होते ना, सत्य, त्रिवार त्रिवार सत्य मारलेल्याला.
काय सत्य?
आता हा आमचा रवी काळे सांगाल आता ह्या थोडं एक अर्धा तासात आहे ना रवी काळे इथे येणार आहे.
किती वर्षापूर्वी, किती वर्षापूर्वी घडलं होतं हे?
हे ते मला वाटतं, मला एवढं वर्ष सांगता येणार नाही, पण हे मारलं हे निश्चित निश्चित मारलं. त्यावेळेस त्यांच्या बाजून ते नव्हतंच ते.
असं का घडलं होतं?
असं म्हणजे आता ते पहिल्या त्यांना ते पटत नव्हतं ना साहेबांचं काय तत्व, त्यावेळेस पटत नव्हते, आता पटायला लागली.
अजून काय?
कारखान्याची निवडणूक कोणाच्या नेतृत्वाखाली पार पडली?
कार कोणत्या कधीची?
अजित पवार, आता परवा झालेली.
आता मागची पंचवार्षिक, आता मागची पंचवार्षिक अशोक पवारच्या सगळं सगळं त्यांच्या यांच्या खाली पार पडली.
अजित पवारांचा सपोर्ट होता का?
अजित पवारचा सपोर्ट होता का एवढं नाही सांगता येत मला, पण ही मागची पंचवार्षिक जी झाली आणि त्याच्या अगोदर जी झाली ती पण सांगतो. आता त्या मागच्या 5 वर्षाकडे जातो अगोदर आणि मग ह्या 5 वर्षाकडे येतो. मागची पंचवार्षिक जी झाली त्यात बाबुराव पाचरणे, दादा पाटील ही सगळी होती. त्यावेळेस माझ्या मते सभासदांना बाबुरावने यांनी थोडं थोडं पैसे वाटले, 4-4 2-2 हजार रुपये, पण त्यांची एवढी पैशाची एवढी ही नव्हती. बापूंकडे पैसा भरपूर होता. बाबुरावनी 5,000 दिले, त्यांनी 20,000 एका सभासदाला दिले. त्यावेळेस त्यांचा पॅनेल आला. दुसरी गोष्ट झाली ती पहिली पंचवार्षिक. आता कालच्या पंचवार्षिकचं सांगतो, कालच्या पंचवार्षिक सांगतो. यांनी पॅनेल टाकल्यानंतर दादा पाटलांना मी म्हणलं, पाटील आपलं थोडं आर्थिक नाही टिकणार, सगळं आलं पाहिजे साहेब, मी बोललेलं, साहेब मी बोललेलं सगळं आलं पाहिजे. दादा पाटलाला म्हणलं आपलं पैशाने टिकणार नाही.
दादा पाटील फराटे डांबीस माणूस आहे का?
अरे इतका सोयमी माणूस तालुक्यात नाही, सोयमी हा. आणि फक्त त्याच्याकडे आर्थिक नाही हा, आर्थिक पाठबळ कमी असलं म्हणून तो आमदार असताना ते चेअरमन तर असताच असता.
दादा पाटील फराटे कारखान्याच्या अगोदर कोण होते?
काय होय चेअरमन होते ना काही वर्ष.
व्हाईस चेअरमन असताना त्यांनी कारखान्याच्या पदाचा फायदा नाही घेतला का?
काय केला फायदा दादांचा? अजिबात फायदा झाला नाही त्यांना. त्यांना डिझेल का टाकायचं म्हणलं तरी बापूला विचारावं लागायचं. आणि ते म्हणतात दादा पाटलांना लई डिझेल वाहिलं. कशाचं वाहिलं? आणि तुम्ही काय काय वाहिलं, तुम्ही काय काय वाहिलं हे सांगितलं का? हां, व्यंकटेश कुणाच्या जीवावर उभा राहिला?
कोणाच्या जीवावर?
अहो या घोडगंगेच्या जीवावर झाला.
आता एक 2-4 दिवसापूर्वी अशोक पवारांच्या मुलावर जो प्रसंग उद्भवला, काही कानावर आहे का?
षडयंत्र, बस एकाच वाक्यात उत्तर त्याचं. हे बापूचं षडयंत्र आहे. बापू आता तुम्हाला हे पण सांगतो, अजून 4-5 दिवस 15-16 तारखेपर्यंत 17 तारखेपर्यंत प्रत्येक गावात रडलेलं दिसल, प्रत्येक गावात एका तरी गावात रडलेलं दिसल तुम्हाला या तालुक्यात. बोला अजून काय विचारायचे बोला.
बाबा तुम्ही काय कुठल्या फळात काम केलं काय तुम्ही?
कुणी? मी अहो तुम्हाला काय सांगू आता, तुम्हाला ही लोक सांगताल मी घोडगंगेचा फाउंडर, सांगावं बसले लोक जरा. हां, मी घोडगंगेत त्यांच्यासाठी काय केलं आणि काय नाही ते.
एवढा सगळा सातबारा माहिती.
सातबारा त्यांचा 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 शिरसगावचा सातबारा करायला मीच कारणीभूत. मी जात होतो ते वाड्याला एक कोण होता तुमचा तलाठी म्हणून, त्यांना उठवाय पहाटे 5 वाजता गेलो तुम्ही, म्हणजे त्यावेळेस मी बापूच्या बाजूने होतो.
अशोक पवारांच्या सोबत अनेक जण जातात, संचालक होतात आणि नंतर म्हणतात अशोक पवार वाईट.
आता त्याच्यावर काय मला सांगता येतं हो जास्त विशेष?
माझा प्रश्न परत सांगतो.
हा,
अनेक जण अशोक पवारांच्या सोबत जातात, संचालक होतात, नंतर म्हणतात अशोक पवार वाईट.
जातात, होतात. हा, मग संचालक होताना त्यांच्याकडून 15, 20, 20, 30, 30 लाख रुपये घेतात, सगळे एकत्र करायचं आणि मग बापूने बाकीचं सगळं खर्च करायचा, त्यांनी निवडून आणायचं आणि यांनी मग नंतर यांना माझं कर सही, फक्त यांनी सह्या करायच्या. हे सह्यांचे मालक संचालक, यांना कुठलाच अधिकार नाही. काय बागता असेल ना 700-800 रुपये तेवढा घ्यायचा, सही करायची, निघायचं. बोला.
तुम्हाला कारखान्याचं सगळंच माहिती आहे.
सगळं नाही, मी पार शेण गोळा करीत होतो, कारखान्याचं शेण गोळा करत होतो आणि साखर कुठं पडत होती तिथपर्यंत सगळंच महिलं, बॉयलर फेलर सगळे, टारबाईन फेरबाईन मिल सगळं सगळं. मला काही पण विचारा मधलं, काही पण विचारा मला.
कुठले ठेकेदार होते?
मी लेबर कॉन्ट्रॅक्टर होतो. हा, अजून एक महत्त्वाचं सांगायचं राहिलं साहेब, घोडगंगा 1997 साली चालू झाला. 97 साली चालू झाल्यानंतर 1-1.5 लाख क्रेशिंग झालं आणि टारबाईन फुटलं. टारबाईन फुटल्यानंतर मग पुढं कारखाना बंद झाला. तस माझ्या मते 310 कामगार परमानंट होते. किती? 310 कामगार परमानंट होते. आणि त्या 310चा त्याचा बी कॉन्ट्रॅक्टर मीच. ज्यावेळेस माझी सही होईल का त्याच वेळेस त्या लोकांचा पगार व्हायचा. आणि ते 310 त्यांचा पगार काय माहिती का? 30 रुपये रोज. किती रुपये? 30 रुपये रोजानी 7 वर्ष त्या कामगारांनी काम केलेलं आहे. तर कोणी कामगार असेल, त्यांचा आईबाप कोणीतरी, भाऊ बहिणी कोणीतरी असतील, ते सांगतील. 30 रुपयांनी रोजानी काम केले त्यांनी.
म्हणजे अशोक पवारांनी तुम्हाला काही दिलं नाही म्हणून तुम्ही त्यांच्यावर नाराज?
नाही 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 नाही, मला त्याचं काही नको आहे, काय नाही. फक्त मी ना समाजासाठी माझे 4 मजूर कसं जागावा, 4 मजूर माझ्या नावाखाली जागत होते, फक्त मजुरांच्यासाठी मी सांगतो ना. मग आता महत्त्वाचा मुद्दा आहे का, ज्या वेळेस ते 600, 700, 500 कामगार होते का, त्यांचा पगार माझ्या नावाचा. आजही पॅशीट काढा, 1997, 98, 99, 2000, 7 वर्षाची पॅशीट काढा, बबन राजाराम कोकडे या नावाने सगळ्या कामगारांचा पगार झालेला दिसत नाही. तर ऑडिट करा, आत्ता ऑडिट करा, कधी करा. जर नाही निघाला तर मी तुमचं मग मला तुम्ही पाहिजे ती शिक्षा द्या आणि बापू म्हणून ती शिक्षा मी घेईल.
तुम्ही कारखान्याचे लाभार्थी?
लाभार्थी हे, सभासद हे, कारखान्याचा जमीनधारक हे, अजून काय काय सांगू?
कारखान्याचे सभासद किती आहेत?
हा,
सभासद किती आहेत? सभासद
10-20 हजाराच्या पुढे आहेत, पण त्यातली ना 5-6 हजार मयत आहे, त्यांना सभासद करून नाही घेतलेलं.
लोक अशोक पवारांना एक खोटा आरोप करतायत की मयत सभासदांचे शेअर्स ट्रान्सफर करत नाहीत.
नाही, हे मान्य आहे मला, हा, खरोखर नाही करत.
आरोप खरा की खोटा?
खरा, 1001% खरा. हा, मग 100% म्हणलं ना की ते आलं, मी हजारावर बोलतो, 100%ला हजार म्हणतो मी. <laughs>
अशोक पवार आणि दादा पाटील फराटे दोघांमधलं साम्य काय?
दोघांमधलं साम्य साम्य मग तुम्हाला मी कोणतं सांगू, आर्थिकचं सांगू का समाजातलं सांगू?
नाही, दोघांचे गुण बाबा हे चांगले आहेत, दोघांचे पण हे गुण चांगले आहेत. असं अशोक पवार काही 100% वाईट नाही, काही गुण चांगले पण असतील ना.
काय व मला तर नाही व, माझ्या हिशोबाने तर काय अवघडच आहे व, माझ्या हिशोबाने अवघडच आहे.
म्हणजे चांगले गुण आठवत नाही
पण दादा पाटलाला मानणारे लोक 90% आमच्या माझ्या माहितीनुसार.
का बरं? दादा पाटलांचे असे कुठले गुण चांगले आहेत?
सगळेच गुण चांगले आहेत, त्याचा निस्वार्थी माणूस आहे आणि काय काय ते होईल ते समोरासमोर सांगणार आहे, पण यांचं फक्त दाराच्या आत जाऊन सांगणार आहेत हे, आणि हे लोकांच्या समोर सांगणार आहे.
दादा पाटलांनी एवढी प्रॉपर्टी कुठून जमवली?
हा दादा पाटील कुणी काय त्याच्याकडे दादा पाटला कसा प्रॉपर्टी काय?
दादा पाटलांनी
हा अहो दादा पाटील कुठं मी सांगू का? दादा पाटलांना थोडक्यात सांगतो आणि यांच्या श्रीमंतीच्या बाबतीत सांगतो आणि त्याच्या श्रीमंतीच्या. दादा पाटील म्हणजे कुठं कुठे इंद्राचा ऐरावत आणि कुठे दादा पाटील त्याच्या पुढे श्याम भाटाची टट्टानी. दादा पाटील इतका कमी आहे आर्थिकच्या बाबतीत सांगतो तुम्हाला. अजून काय विचारायचं बोला की राव तुम्ही, काही पण विचारा मला.
माऊली कटके
मला आता माऊलीच्या सभेत भाषण करायची गरज नाही राहिली, हे मात्र काळ्या दगडावर रेख. आता मी नुसतं बसणार आणि ऐकणार.
दाखवलं पाहिजे साहेब.
आपण हे महत्वाचं, हे महत्वाचं. माझ्या बऱ्याच बातम्या दिलेल्या नाही. मी गोडगंगेत तुझ्या जनरल मिटिंगलाही बोललो होतो, पण ती अशोक बापूने खाल्ली का काय मला तेच कळायला नाही. बातमी माझी नाही आली, नाही आली म्हणे.
परत आल्यावर तुमच्या.
अशोक बापूने खाल्ली का काय तेच कळायला नाही.
बाबा, आता तुम्ही अशोक पवारांना जेवढे आरोप केलेत तर यातले काही आरोप खोटे ठरले.
हा हा मी फाशीच घेईल तुमच्या पुढं, तुमच्या पुढं फाशी घेईल.
माझ्या अशोक पवारांनी तुमच्यावर जे आरोप केले त्यातले काही खोटे ठरले.
हा मी तुमच्या पुढे फाशी घेईल, या लोकांच्या पुढे फाशी घेईल.
अशोक पवारां माझं म्हणणं पूर्ण होऊ द्या.
हा
अशोक पवारांना तुम्ही जेवढे आरोप केले त्यातले काही खोटे ठरले.
हा हा
अशोक पवारांनी तुमच्यावर अपूर्ण दावा ठोकला, मग
हा मान्य आहे मला. मी किती दिवस राहीन या रावळ्यात राहीन, कुठं राहीन, कोणत्या तोंडात राहीन, मान्य आहे मला, मान्य.
शिरूर तालुक्याचं कल्याण होण्यासाठी कोणाची गरज?
माऊलीचीच करायची आणि ती माऊलीच आहे, ते काय तुम्ही सांगू नका माऊली आलाय बाबा, आजच आलाय. सगळ्यांच्या समोर सांगतो मी, आणि कुणीही असू द्या, तुमच्या ह्या गावातलं काही प्रश्न विचारायला आले ते पण सांगतो. बोला काय विचारायला लागलं तर.
या लोकांना ओळखता का बसलेले कोण कोण आहेत?
हा असतील सोनवणे असतील, सगळी या भागातले असतील किंवा बाहेरगावचे असतील. हा आणि बापूच्या जवळचे असले तर मला अतिउत्तम सांगायला.
चला आपण त्यांच्याशी गप्पा मारू. कोण कोण ओळखीचे आहेत?
चला चला चला, मला बापूच्या विचाराशी कोण बोलत असलं तर त्यांनी त्यांना त्यांच्या प्रश्नाला उत्तर मी देऊ शकतो.
चला, कोण कोण
बोला
ते चहावाल्यांना ओळखता का?
कोणाला
ते चहा पितात ते
कोण चहा पितात ते?
ते म्हणतात त्यांना ओळखता का म्हणतात. आता माझं तेवढं यांना वाचून दाखवा प्लीज, प्लीज वाचून दाखवा. आता तर काय मला लय आनंद.
मागाशी मागाशी
अरे आता फाशी घ्यायला निघालो होतो, पण आता मी फाशी दिल्या का त्याला?
का बरं का?
अशी माणसं असल्यावर मग एवढा मोठा आधार वाटलो. मी अशोक बापूला भ्यायचो, यांच्या समोरची गोष्ट आहे. अशोक बापूला इतका भ्यायचो मी, कामगार नाही काय नाही, कंत्राटदार नाही सगळं, तरी मी त्याला भ्यायचो. अजून मला मनात येते आता मला येईनच निरोप फिरव आता हे तुमचं असं झालं येईल का नाही?
नाही, मग अशोक पवारांना तुम्ही ऐका ऐका, अशोक पवारांना तुम्ही आदरपूर्वक घाबरता का दहशत आहे?
हां हा नाही नाही, दहशत नाही, तसलं नाही काय तसं तसं आपण काय त्याचं काय खाल्लेलं बिल्लेलं नाही, काय नाही काय नाही, त्याला काय घाबरत नाही, पण ते एक त्यांचा स्वभावच असा होता, त्याच्यामुळे ही सुद्धा घाबरत होती विचारायला काही दिवस.
म्हणून
मान्य करा बरं का पाटील.
आदर करायचा.
हा आदर आदर आदर, हा बस बस आदर.
हवा कोणाची?
हा आता काय 50 बारा तेच सांगायचं का?
हवा कोणाची?
हवा माऊलीशिवाय कोण आहे इथं? माऊलीच. नाही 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 नाही, दुसरं नाही इथं. इथं नावं घेऊ नका. तुम्हाला सांगतो मी कोकडेवाडीत आहे. कोकडेवाडीतून अपवाद 1 2 3 4 अक्षरी 4 मतं बाजूला जात्यात, नाही तर 99 मतं माऊली कटकेला होत्याल. घ्या लिहून माझ्याकडून आता. अपवाद 4 मतं बाजूला जात्याल.
बापू का नको?
आहे का आता मग आता पुन्हा पुन्हा इतके वाढवलं काय ती काय म्हणतात ना, वाचली गीता, इतके वाढवलं काय बोललो मी विचारा की.
बोलायचं बोलायचं सांगायचीच परत आणि काय लोक.
अजून काय म्हणणे तुमचा? आता काय विचारला मला प्रश्न?
अशोक पवार बापू का नको?
का नको का नको? आता हे तालुका सांगतोय, दोन्ही तालुका सांगत्याल. हवेलीत गेलो तर 50% पाहुणं रावळ आमचं तिथं आहेत, त्यांचं फोन येत्यात, सगळं होतंय आमचं. पांडुरंग काळे आमचं काका आहेत थेऊरचे.
अशोक पवारांनी 10 वर्ष एवढं चांगलं काम केलं, जनतेचा
काय चांगलं केलं? चांगलं काम कोणतं केलं?
वाईट काय केलं?
घोडगंगा बंद पाडला.
वाईट काय केलं?
हा घोडगंगा बंद पाडला, हे आमचं पोट भरायचं तेच बंद पाडलं.
अजित पवारांनी कर्ज नाकारलं.
अहो कर्ज काय घ्यायची गरजच नाही ना. 30 वर्ष काय करतो आता? एकच मालक हे म्हणलं. हां आपलं कुटुंब आहे, माझं कुटुंब आहे, माझ्या 4 माणसं, चार कुटुंबातली माझी माणसं आहे. 25 वर्षात माझा इन्कम आहे बांधला 25 लाखाचा आहे. मग आपण आमच्या कुटुंबात ठरवतो ना आता काय करायचं. मग यांनी ठरवायला नको का? अरे पैसे कशाला घ्यायचे, कशाला सोसायटी काढायची, कशाला काय करायची गरज आहे का सोसायटी काढायची?
अशोक पवारांमुळे अनेक जण मोठे झाले. अशोक पवारांना
नाही नाही कोणच मोठा नाही झाला तालुक्यात, एकही माणूस माझ्या हिशोबाने मोठा नाही झाला. मी त्याला साक्षीदार आहे. कोण सांगत असेल ना मी अशोक पवारमुळे मोठा झाला, करा माझ्या पुढे उभा.
माझा प्रश्न पूर्ण होऊ द्या, ऐकून घ्या, आता शांत बसा.
हा बोला.
अशोक पवारांमुळं मोठे झाले, लाभ घेतला, अशोक पवारांपासून बाजूला गेले आणि आज ते अशोक पवारांच्या नावाने बोटं मोडतायत.
काय सांगायचं आता मला त्याच्या पण मला नाही आता माझ्या.
खरं काय? खरं काय?
अहो सगळं खोटंही आहे. हा कोणालाच मोठं नाही केलं त्या माणसाने राव.
सगळे लाभार्थी
मोठं नाही नाही, नाव नका घेऊ, मोठं करायचं त्याचं. नाही नाही नाही, त्या स्वप्नात नका आणू, स्वप्नात नका आणू. Use and throw, बापूंनी काय केलं? यूज अँड थ्रो दादा पाटलाचा शब्द आहे 10-20 वर्षापूर्वीचा, 10 वर्षापूर्वीचा आहे. हा, सगळ्यांचा आमचा वापरच केलाय, बाकी काही केलं नाही बापूंनी.
दादा पाटलांनी कारखान्याच्या गाडीचा गैरवापर केला.
कुणी?
दादा पाटलांनी.
अहो ते काय म्हणले काय अर्थ आहे का? अहो तुम्ही अहो काय बोला हे तरी समजलं.
असं मी म्हणत नाही.
तुम्ही काय काय वापर केला सांगू का मग आम्ही?
सांगा की.
हा, अहो आखा घोडगंगा वाहून घेतला तिकडे व्यंकटेशला न्याला, त्याचा मी साक्षीदार आहे. त्यांचा गंधक चुना मी व्हायला आहे.
म्हणजे त्यात तुम्ही पण सहभागी.
हा हा, मग आम्हाला आता आम्ही त्याच्यामुळे 10-5 वर्ष आमचे त्यांच्याबरोबरच होतं.
ते
हे पण होते की नाही म्हणत होते, त्यांनी संचालक होते घोडगंगेला.
तुम्ही दादा पाटलांचे एवढे गोडवे का गाता?
हां, नाही नाही, ते संयमी माणूस, निस्वार्थी माणूस. आणि जर तो जर स्वार्थी असता ना, तो अशोक पवारपेक्षा मोठा असता.
ते जेव्हा कारखान्याचे पदाधिकारी होते तेव्हा त्यांच्या गाडीच्या डिझेलचा खर्च प्रचंड व्हायचा.
हां हां, कुणाच्या कुणाची?
गाडी कुठं कुठं जायची? फराटे यांची
अहो कुठे जायची? कारखान्याच्या कामानिमित्त जर असली की मी म्हणतो त्याच्या वैयक्तिक कामासाठी जाऊ द्या, तरी सुद्धा मी मान्य करीन त्याच्यासाठी, आहे का माहिती? आणि यांच्या गाड्या कुठं कुठं जायच्या सांगू का?
कुठं?
हा, यांच्या गाड्या कुत्र्याचं इंजेक्शन घ्यायला जात होत्या का नाही? कुत्रं सांभाळायला यांच्या गाड्या. मग दादा पाटला फिरला म्हणून काय बिघडलं? हां, मला बापूला खवळलं का आता माझ्या पोरावर रे, हे खरंच खवळलं बाबा, नाही खवळायचा म्हणा, पण जाऊ दे आता election आहे काय आता, माझं मन मोकळं करायसाठी मी आलोय आज निर्वित.
आता तुम्ही आपण ऐका, आपण जो व्हिडिओ बनवतोय तुम्ही असंच बोला असं तुम्हाला कोणी सांगितलंय?
नाही नाही, स्वतःचा मनचा मन का मालिक आहे. आणि मी आता फार फार काय काळे केस तरुण्य का घोडगंगेत आत्तापर्यंत आलोय का नाही? हे माणसाला विचारा.
तुमच्या बोलण्यामुळं अशोक पवारांची आबरू जाऊ शकते, तुमच्यावर ते दावा ठोकू शकतात.
अहो ते मान्य आहे ना, मग मान्य आहे मला, मी कुठेही जायला तयार आहे, कुठेही पर्याय रावड्यात आत्मा या रावड्यात तरी लगेच लगेच निघतो, लगेच त्यांच्या गाडीत, लगेच लगेच.